वहिनी बंद करायला आल्या पप्पांचं गरम पाणी, म्हणजे पलटी मारलेलं दिसतं लगेच. मी ओळखतोय चांगलं जो लगेच.
असू दे हो पप्पा, आज आपल्याला बरं पडेल. आजच्या दिवस.
नाही, पाणी नाही आपल्याला.
नाहीच की.
नाही तापलं नाही असं चल वर वर.
वा, आजचे दिवस घ्या.
आजच्या दिवस घ्या पप्पा.
अगं असं कसं आजच्या
Good morning, welcome to my new vlog. तर गाईज, सकाळ सकाळी आलेलो आहे वरती टेरेसवर. टाकीवर पाणी चढते नाही बघण्यासाठी, टाकीमध्ये येते की नाही. टाकी तर येते मस्तपैकी व्ह्यू वरून. तर बघू शकता आपण वरून व्ह्यू, खतरनाक सीन. चला, सगळे आपापल्या कामाला चाललेले आहेत, आपणही जाऊ आपल्या कामाला. आता सकाळी पक्षी पण चालले आहेत आपल्या कामाला. मस्त व्ह्यू हा. लगेच बुलरिंग सुरू केलं हा ना. चला जाऊ आता बघायला फिरू, सगळ्यात महत्त्वाचं काम, आणि मग तुम्हाला भेटू. तर तुम्ही बघू शकता जी चूल पेटवली जाते त्याचा धुराचा थर बघू शकता बघा वरती कसा ढगासारखं निर्माण झालेला आहे बघू शकता. ढग असल्यासारखं वाटते, पण हे रिअलमध्ये ढग नसून हे धुराचं थर आहे, थर. तर चला जाऊ. तर आलेलो आहे खाली, येऊन बघतोय तर काय गडी आमचा बसलेला आहे हातरुणावर, आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे.
चढतंय का?
आशीर्वाद होय,
किती आले?
हाय भरत आलेले. Yes boss.
अरे लय परत नाही हेरपट घालवला.
लढू नका,
पाणी संपल्यावर मग काय करायचं? टाकीतलं बरं
वहिनीला पाठवायचं.
वहिनीला पाठवायचं मग संग ये.
झोप, ती झोपेत आहे, झोपेत अजून.
कळलं की मला. ए, तर मला माहित नाही ना, म्हणून मी गेलीच नाही अजून हिरेवर.
हे ना, चला बघायला फिरवतो आता पटकन. खूप दिवसांनी हा सीन आहे हा नवी. पुढून पप्पा येत आहेत. मला वाटत नाही बघूया आज. अगो बापरे, पळाला. काय तर होऊ शकतं आज, बघूया काय सीन होतंय का. पप्पा बी खूप दिवसांनी व्यायामाला गेलेले आहेत, खूपच दिवसांनी. मला वाटत नाही बघायचं रिॲक्शन काहीच नाही आहे. अगं बापा, बोला. टाकीत पाणी बघायला गेलो तीन ना. <laughs> बघितलं पण नाही बघा.
चढतंय का पाणी? चढतंय का?
होय, भरली वरती. चला जाऊ. सोंडा बा कसा पळत येतोय. आ हा आ ओ ओ ओ, अगं बापरा, बघा धानिया.
आलेला आहे. अगं बापा, जॉगिंग असंच पाहिजे गाईज, सकाळ सकाळचं जॉगिंग. चल पळ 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 या. हा हो हो, वा काय जॉगिंग आहे सकाळ सकाळचं, एक नंबर आहे. चल पळ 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 पळ, चला चला आलेला आहे बघ, चाल पळ. हू, मी आलो तुझ्या पुढं चाललोय, मी पुढं चाललोय तुझ्या. नाही नाही, चला मी पुढे गेलो तुझ्या. <laughs> नाही चल चल, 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 मी गेलो पुढं. मी एक नंबर काढणार. उघड गे. फिनिश नाही, फिनिश नाही कंप्लीट करणार मी करतो बघ. करू का दोघांनी एकदम? बस व्हेरी गुड. दोघं विजेता, आपण दोघं विजेता. चला हे गप गप के वहिनी बंद करायला लागले पप्पांचं गरम पाणी, म्हणजे पलटी मारलेली दिसते लगेच. मी ओळखतोय चांगलं जो लगेच
असू दे हो पप्पा, आज आपल्याला गडबड आहे. आजच्या दिवस,
नाही, पाणी नाही आपल्याला.
नाहीच की.
आपल्याला
नाही आपल्याला नाही. असं सर्व वर.
वा,
आजच्या दिवस घ्या पप्पा.
अगं असं कसं आजच्या दिवस शिळी भाकरी खावा म्हणशील.
आजचे दिवस घ्या. आणि परवा तर म्हणले तर
आज गडबड आहे, पप्पाला माहिती आहे का बसा.
वा, म्हणजे सगळं म्हणण्यानुसारच म्हणा की उद्या म्हणताल सूर्य इकडनं उगवला पश्चिमेकडनं.
नाही तापलं नाही पप्पा, असू दे पण.
माझ्या म्हाताऱ्याचं असंच करतात, तापल्या तापल्या पाणी.
हो तू तर रोज घ्या घ्या म्हणते पप्पा.
आणि आज तुझा म्हातारा काय बोलला नाही, गपचूप चालल्यात की.
आज कसं बोलते रे, आज लाडाची मुलगी आहे ना.
बघ की असले म्हणून काय झालं, डोक्यावर बसली.
मग मग असलं काम
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस.
आहे पप्पाचं.
आज एक शब्द काढला नाही आज, तापलं नसताना पण. आणि इथं मम्मी दारू पावटीमध्ये तापलं तेव्हा आवाज येत असतो खळ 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 खळ, तेव्हा हे करतात तिथं. वा, वहिनीने कब्जा केलेला दिसतोय पप्पांवर.
अरे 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 अरे, पाणी जसं थोडं मारायला लागते जरा.
का
शिजलेलं नाही.
आता काय बोलणार नाही, गपचूप बसणार.
शिजली, चल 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 बंद कर.
बंद करू.
ती प्लेट जा ह्याच्यावर तोपर्यंत. आणि शितोड भरून गोड लागते.
वा,
हा तवा खाली उतरून ठेवून घे लवकर, शिगडी भिजू चल पटापट.
वहिनीने चपात्या भाजल्यात ते दाखवतोय.
तीन चपात्या पप्पाच्या ए बघायचे की
हे बघू शकता,
पप्पाच्या दोन.
चपात्या कमी आणि काळा डाग जास्त दिसायला. अरे बापरा बाप,
तुमच्या ए काय काय तवे भाजाय तर नको वे.
वा. आजकालच्या पोरी म्हणजे बघा शिकण्यासारखं यांच्याकडनं
होय आजकालच्या
तू वहिनीला काय बोलतोय, तुझी येणारीला बोल.
बोल. हा राईट. वा
किती सरस आहे.
थोडी
चपात्या तर भाजाय नको वे का?
जे या साईडनं बोलायचं तेच पलटते लगेच. हे असे पलट्याबाज दोघी आहेत ना, एक नंबरच्या दोघी पलट्याबाज आहे.
नकोच, राहू दे राहू दे, भात आहे परत ओरडते तर माझ्या नावानं
दोनच चपात्या पप्पांना.
राहून देऊ.
लई
टच होते. आज बघू शकता पप्पांचे आगमन झालेलं आहे दुकानात. वरती घड्याळाकडे बघता टाइम संपन्न त्यांचा, 11:30 वाजलेले आहे. जेवूया. आज आहे गवारीची भाजी, चपाती आणि स्पेशल हे काय आहे, शिरा. चला सुरू करू, खाऊ आणि परत पप्पा जेवते. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर चले बाय गाईज.